अरे काय तुझ्या मनात आलं देवा, बर. अरे काय तुझ्या मनात आलं देवा, या दोघींची नाती कशी जोडली.
हा हा.
अरे काय तुझ्या मनात आलं देवा, या दोघींची नाती कशी जोडली.
वा रे वा.
अरे तुझा खेळ तुला रठाव, दोन बायकांची रीत तुझ पा.
हा.
म्हणून ती म्हाळसाबाई काय म्हणते?
काय म्हणती?
अहो म्हाळसा म्हणती ऐका देवा, असं नका ना तंतनू.
बर.
अहो म्हाळसा म्हणती ऐका देवा, नका ना तंतनू.
हा हा.
मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू.
नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका नका देवा सोबत आणू धनगराची बानू.
म्हाळसा म्हणती ऐका देवा नका ना तंतनू, म्हाळसा म्हणती ऐका देवा नका ना तंतनू. मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू.
मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका नका देवा सोबत आणू धनगराची बानू.
तुमच्या बानूवरी जीव जीवा पाड, भोळ्या जीवाला हे लावला या याड.
भोळ्या जीवाला या लावला या याड, भोळ्या जीवाला या लावला या याड.
तुमच्या बानूवरी जीव जीवा पाड, भोळ्या जीवाला हे लावला या याड.
भोळ्या जीवाला या लावला या याड, भोळ्या जीवाला या लावला या याड.
सुना वाटतोया ह्यो गड, पाव चालले देवा बानुबाईकड.
गाव चालले देवा बानुबाईकड, गाव चालले देवा बानुबाईकड.
वागणं तुमचं बघून डोकं लागलंय भनभनू, आता वागणं तुमचं बघून डोकं लागलंय भनभनू. काय म्हणते ती माणसाबाई?
काय म्हणते?
अहो देवा, असं वागणं तुमचं बघून डोकं कसं लागलंय भनभनू.
हा हा.
आता वागणं तुमचं बघून डोकं लागलंय भनभनू.
हा.
मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू.
मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू.
तुमच्या ध्यानी मनी स्वप्नी तिचा मुकडा, देवा जाणून या ध्यान माझा तुकडा.
देवा जाणून या घ्याना माझा दुखडा, देवा जाणून या घ्याना माझा दुखडा.
नका संसार करून जावं बुगडा, माझा मल्हारी माझ्या काळजाचा तुकडा.
माझा मल्हारी माझ्या काळजाचा तुकडा, माझा मल्हारी माझ्या काळजाचा तुकडा.
अरे का हो माझं प्रेम तुम्हा येईना जाणू, का हो माझं प्रेम तुम्हा येईना जाणू.
वा.
हे काटसाळ.
हा, टाकसाळ.
हा, मला ते बोबडी ओळ देतो.
हा.
अन का हो माझं प्रेम तुम्हा कसं येईना जाणू.
वरे वा सुलतान.
मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू.
मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू.
मला नका ना देवा, मला नका ना देवा, अहो नका ना, ऐका ना, अहो देवा, मला नका ना देवा, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू.
हा. नका ना देवा सोबत आणू धनगराची बानू, मला नका नका देवा सोबत आणू धनगराची बानू.
लाजली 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 लाजली
बानूबाई, लाजली
लाजली लाजली.
पिंडयाचं रूप बसलं मनामध्ये तू,
पिंडयाचं रूप बसलं मनामध्ये तू.
प्रेम कहाणी गाजली.
असं आज कोणी नाही महाराष्ट्रामध्ये
हा
की देवाचं प्रेम म्हणतोय की हे कोणाला माहित नाही.
हा हा.
म्हणून अगे लाजली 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 अन लाजली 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 बानुबाई, लाजली
लाजली लाजली लाजली लाजली.
बानुबाई, राजपिंड याचं रूप बसलं मनामध्ये तू,
राजपिंड ह्याच रूप बसलं मनामध्ये खूप.
प्रेम कहाणी गाजली हे बानुबाई, देवाला पाहून लाजली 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 लाजली, अगं लाजली लाजली लाजली.
लाजली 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 लाजली.
हाय.
वाघोबा तेल घालायला दाजीला माया आली, त्यांनी 10-5 रुपये आपल्याला दिले.
हा माया आली म्हणले, 10-5 रुपये दिले.
बाकीच्यांना काय काय होतं कडे नेमकं खायला?
बर्फी.
वो बर्फी बर्फी जास्त झाली काय बाकीच्यांना?
हा नाही बाई, ते देणार आहेत पैसे.
कधी मी गेल्यावर आणायला आणायला मी वर जायला मुक नाही बाबा 100 रुपयासाठी.
नाही. हा हा
सांगणं केलंय बसलेल्या गडी माणसाला,
सांगणं केलं म्हणले त्या गडी माणसाला.
आया बायांना.
ह्या म्हणले मावशा माता मावल्या अण्णा.
सध्या खुरपणी बी चालू आहे.
हा बाई, खुरपणीपेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय काल परवा तेरवा म्हणले, लाडके बहिणीचे पैसे आले बाई.
पैसे हा कोणचा? काल परवा तेरवा आले तर आले तर आले तर आले,
सगळ्याच्या खात्यावर 3-3 हजार आले.
फुकटचे आलेले आहे.
माझ्या एकट्याच्या खात्यावर 6,000 आले.
आता काय तुम्हाला काय सहा कसे आले?
हा माझ्या एकट्याच्या खात्यावर 6 आले बाई.
इकडले दोन, इकडले तीन आणि इकडले तीन.
ते कसे आले?
बाई त्याला माणूस डोकेबाज लागतो
हा काय डोकं लावले आज 6,000साठी तुम्ही?
बाई. ह्या 6,000साठी मी लय दिवसापूर्वी तयारी केली
काय तयारी केली वाघोबा?
बाई. 15-20 वर्ष झालं गाड्याने डोकं लावलेलं.
कसं कसं डोकं लावलं?
मला माहिती होतं अशी भविष्यात काहीतरी किमी येईल
त्यांना मुख्यमंत्र्यांनी आधीच सांगितलं होतं.
या स्कीमचा कसा फायदा घेतला?
बाई.
हा
अशी योजना येणार हे मला आधीच माहिती होत
मग तुम्ही काय केलं वाघोबा?
बाई. मी लोक एक एक बायको करतेत, मी 6,000साठी 2 केल्या बाई.
एक एक करतेत घरची घ्यायला आणि दारचीला म्हणतो पदर काय घ्यायना.
बाई
असं ज्या ठिकाणी पडणार त्या ठिकाणी नेऊन मारावा असल्याला.
नाही, आता सगळीकडे पाणी, इकडच नाही. आमच्या गावात आता पोर वड्याला पूर आलता.
असं का?
हा
सांगणं केलं आया बायांना, पैसे जर नसले,
हा हा हा
पैसे जर नसले तर बायाला म्हणावं आम्ही नथी घेतोत, कानातले फुलं घेतोत,
नदी घेतो, कानातले फुलं घेतो,
मोठाले मणी नसले तर बारकाले मणी बी घेतोत, सगळं चालतंय.
सगळे चालते बाई. घराचे पत्रे घेते का
आ नाही 7-12 आहे का?
कशाला? हा गजानन भाऊ भावले
गजानन भाऊले आपण भोळ्या भक्तांनी अखंड 100 रुपयाचं दान केलेलं आहे.
101 रुपयाचं दान दिलं म्हणले.
त्यांचे 100 रुपये काय म्हणतात?
काय म्हणतात म्हणले बाई?
जीव लागा मल्हारी.
बर.
मावशाला काय राग येईना,
हा
तुमचाच गणगोत का बसले, माझं कावा खवळायचं
खवळण बाई खवळण,
कधी
जरा थोडा वेळ टाइम आहे.
फिरस्ते ऐकी.